कोबीची भाजी बहुतांश जणांना आवडत नाही, परंतु कोबी खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप फायदे होतात. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के आणि हे शरीराला खूप महत्त्वाचे आहेत. त्यासाठीच मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. तर शे-, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी वैशाली स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं मी कोबीचे मोठे तुकडे करून घेतले आणि छान असे धुवून घेतले. तर इथं मी व्हेजिटेबलचे व्हेजिटेबल चॉपरमध्ये ते बारीक करून घेणार आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही खोबरं किसायच्या किसणीने बारीक करून घेतलं तरी चालेल. आपल्याला एकदम बारीक छान असे चिरून घेतल्यासारखं करायचे कोबी. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असा कोबी बारीक झाला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कोबी बारीक करून घ्यायचा आहे. तर इथं मी सगळा कोबी त्याच पद्धतीने बारीक करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. इथं सगळ्याच वड्यांचं मीठ आपण एकदाच टाकणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं, त्याला छान पाणी सुटतं. चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि इथं आपण दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तर दहा पंधरा मिनटानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा आणि मस्त असं पाणी सुटलं आहे कोबीला. तर ह्याच पाण्यात आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर याच्यासाठी आपण बाकीचं साहित्य देखील त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हा बारीक चिरलेला कोबी जो आहे ना तो साधारणतः दोन ते अडीच कप असेल. तर त्यामध्ये मी इथं टाकते एक कप इतकं डाळीचं पीठ, अर्धा कप इतका मैदा आणि पाव कप इतकं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने छान अशा वड्या कुरकुरीत होतात. तर इथं पीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. नंतर त्यामध्ये मी टाकले आलं लसूण पेस्ट, जिरे, हळद आणि लाल तिखट, त्याचप्रमाणे बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. हे सगळं चांगलं एकदा मिक्स करून घेऊ. तुम्हाला माहिती आहे का, कोबी खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हाडांच्या आरोग्यास देखील मदत होते. त्यामुळं कोबी आपल्या शरीरासाठी खूप चांगली एक भाजी म्हणून ओळखली जाते. तर त्याच्यावर मी आता थोडंसं पाणी शिंपडलं आहे आणि छान असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. जास्त पाणी टाकायचं नाही आहे, थोडासा घट्टच ठेवायचं आपल्याला. तर इथं मी छान असा गोळा तयार करून घेते आणि तुम्ही बघू शकता गोळा तयार झाला आहे. तर एक ताट घेते, त्या ताटात आपण हा गोळा थापून घेणार आहोत. तर त्यासाठी त्याला तेल लावायचे, तेल छान असं पसरून घ्यायचं सगळ्या ताटामध्ये. ज्याप्रमाणे आपण कोथिंबीरीच्या वड्या करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ह्या वड्या करायच्या आहेत. तर मी छान असा गोळा थापून घेते एकसारखा सगळीकडे, सर्व बाजूनी गोळा थापून घ्यायचा आहे, म्हणजे छान शिजला जातो तो. आपल्याला फक्त यातमध्ये पिठं शिजवायची, कोबी तर तसाही आपण कच्चा खाऊ शकतो, पण ही पिठं छान शिजली पाहिजेत. तर वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपलं ताट तयार आहे. वाफवून घेऊया आपण. इथं मी कढई ठेवली, त्यामध्ये पाणी टाकले, पाण्याला छान उकळी आली आहे तर वरनं हे ताट ठेवून देऊया आणि ताटावरती ठेवायचे झाकण आणि वीस ते पंचवीस मिनटं छान मध्यम गॅसवर आपण हे शिजवून घेऊ, वाफवून घेऊया. तर वीस मिनिटानंतर बघूया आपण शिजलंय काय पीठ. तर इथं मी सुरीने बघते शिजलंय की नाही. तर तुम्ही बघू शकता सुरी एकदम स्वच्छ आहे, त्याला कुठलंही पीठ चिकटलेलं नाही आहे. तर असंच हे वड्या थंड करून घ्यायच्या आहेत आणि थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कापून घ्यायच्या आपल्याला. तुम्हाला ज्या आकारात आवडतात त्या आकारात तुम्ही वड्या कापू शकता. तर इथं मी छान असे चौकोनी छोटे छोटे कापून घेतले. तर इथं बघू शकता मस्त अशा वड्या तयार झाल्यात. या अशाच खाऊ शकतो आपण किंवा शॅलो फ्राय केल्या तरी चालेल. तर इथं मी लोखंडाच्या कढईमध्ये तेल ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की एक एक करून वडी आपण त्यामध्ये सोडून घेऊया. आणि इथं आपल्याला मोठ्याच गॅसवर वड्या तळून घ्यायच्या आहे. गॅस कमी ठेवायचा नाही. गॅस कमी ठेवल्यावर काय होतं, त्यामध्ये तेल शोषलं जातं आणि वड्या तेलकट होतात. त्यामुळे मोठ्याच गॅसवर आपण वड्या तळून घेऊया. तर मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत अशा वड्या आपण तळून घेणार आहोत. तर वड्या तळून झाल्यात, आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. बघू शकता मस्त असा कलर आलाय आणि छान दिसत आहे ना. तर इथं मी दुसरी देखील बॅच अशीच तळून घेते. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मुलांनाही आवडेल आणि सर्वांनाच आवडणार आहे. तर तुम्ही पण करून बघा वड्या. तर इथं मी सगळ्याच वड्या तळून घेतल्या आहे आणि प्लेटमध्ये सर्व केल्या आहे. पुदिन्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.